आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या किंवा याला दिव्यांची आवस असे सुद्धा म्हणतात. मांगल्याचे प्रतीक म्हणून समजल्या जाणाऱ्या दिव्यांची पूजा या दिवशी करण्याची प्रथा आहे आणि या दिवशी खास करून कणकेचे हे असे दिवे तयार केले जातात. आणि हे दिवे कसे तयार करायचे, बरं ही पूजा कशी मांडायची, याचं महत्त्व काय आहे, हे संपूर्ण आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम कणकेचे दिवे बनवण्यासाठी अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा, त्यामध्ये पाव वाटी गरम पाणी घालायचं आणि हे गुळाचं पाणी आपल्याला तयार करायचं आहे. एक वाटी गव्हाची कणिक घ्यायची, त्यामध्ये पाव वाटी बारीक रवा घालायचा, 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, दिवे हलके होण्यासाठी चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा, पाव चमचा वेलची पूड किंवा जायफळ पूड घालून घ्यायची. हे तुपाला मोहन असं चांगलं तुपाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. त्यानंतर गुळाचं पाणी यामध्ये घालायचं आणि साधारण घट्टसर अशी कणिक ही भिजवून घ्यायची आहे. आता ही कणिक थोडा वेळ झाकून अशीच आपण बाजूला ठेवून देऊया. 10-15 मिनिटं झाकून ठेवली म्हणजे ना रवा चांगला फुलला जातो. आता ही कणिक पुन्हा एकदा चांगली अशी मळून घ्यायची. फार सैल कणिक करायची नाही, थोडीशी घट्टसरच ठेवायची म्हणजे दिवे चांगले आकार घेतात. आता साधारण 11 दिवे मी तयार करणार आहेत म्हणून समान गोळे 11 तयार करून घेतले. हे गोळे कोरडे व्हायला नको म्हणून एका भांड्यामध्ये घालून झाकून ठेवून द्यायचे आहेत. आता एक गोळा हातावर चांगला मळून घेतला, अंगठ्याला थोडंसं तूप लावायचं आणि मध्यभागी अंगठा ठेवून हे गोल गोल असं एखाद्या सरफेसवर किंवा पाटावर परातीत असं करून घ्यायचं की जेणेकरून दिव्याला ना छान असा बेस मिळतो आणि दिव्याचा आकार हा असा देऊन घ्यायचा. सगळेच दिवे या पद्धतीने असे तयार करून घ्यायचे. 11वा दिवा आपण वेगळ्या पद्धतीने तयार करणार आहोत. हे 10 दिवे तयार झाल्यानंतर 11वा दिवा सुद्धा आपल्याला याच पद्धतीने तयार करायचा आहे. हा मी जरा सूर्यफुलाच्या आकाराचा तयार करते, त्यामुळे मध्यभागी जसे आपण आधी तयार केलं तसं करायचं आणि मग हे कडेने असे काठ थोडेसे पातळ पसरवून घ्यायचे आहेत आणि कैचीने हे असे 11 कट देऊन घ्यायचे आहेत. 11 पाकळ्यांचा मी हा दिवा तयार करत आहे, त्यामुळे हे असे 11 पाकळ्या तयार करून घेतल्या आणि या पद्धतीने असा फुलाचा आकार त्याला देऊन घ्यायचा. आता हे दिवे आपले तयार झाले, याला वाफवायचं आहे. वाफवण्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये ही चाळण ठेवायची. चाळणीला थोडासा तुपाचा हात लावायचा, त्यामध्ये हे दिवे ठेवायचे आणि झाकून आपल्याला 10 ते 15 मिनिटं चांगली अशी वाफ घ्यायची. या तयार झालेल्या दिव्यांमध्ये तुपाच्या वाती घालून हे दिवे आपल्याला औक्षणासाठी तयार करायचे आहेत. या दिव्यांनी आपल्या या घरातले जे सगळे दिवे असतात त्यांना औक्षण करायचं आहे, ओवाळायचं आहे. आपल्याला शुभंकरोती म्हणायची, सगळ्या दिव्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं असं वाहून घ्यायचं आणि या ज्या आपण केलेले जे दिवे आहेत त्या दिव्यांनी आपल्याला या दिव्यांना ओवाळायचं आहे आणि त्यानंतर याच दिव्यांनी आपल्या घरातील सर्व मुलांना ओवाळायचं आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे. हे दिवे मालवले की मग नंतर सगळ्यांनी प्रसाद म्हणून हे दिवे खायचे आहेत. तुम्ही सुद्धा या आषाढ अमावस्येला अशी ही पूजा नक्की करा. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर, फॉलो नक्की करा.